देवाक काळजी रे 1-2. सर्व घरात लग्नाची तयारी सुरू होती. 7 दिवसात लग्न होते. काजलला सर्व ह्या आनंदात मिस करत होते. इवानच लग्न ठरलं आहे आणि मज्जा करायला लवकर ये सांगायला सर्वांनी कितीतरी वेळ काजलचा फोन ट्राय केला, पण काजल प्रमाणेच आता तिचा फोनही डेड झाला होता. सर्व नाराज होते, काजल कुठे जाऊन बसली आहे म्हणून. बघता बघता सर्व तयाऱ्या झाल्या. हळदीचा दिवस उजाडला. हळदीचा कार्यक्रमही पार पडला. मोठ्या भावाच्या हळदीच्या कार्यक्रमात इतर सर्वांनी रंग उधळून घेतले. चित्रा मेहेरला बेलाच्या घरी जायला सांगते. मेहेर अगदी उत्स्फूर्तपणे तयार होते. उष्टी हळद बेलाच्या घरी द्यायला जाते आणि तिच्या हातून तेव्हा भांड सुटतं, सर्व घरभर हळद पसरते. तिला तिथे काजल दिसली. काजलला अशी एका कोप्यात पडलेली बघून मेहेर तिला उठवायला जाते. तिला वाक्य झालं बघायला जाते, पण इतके दिवस झाल्याने शरीर विघटित व्हायला लागले होते. मेहेरला कळायला वेळ नाही लागला काजल मरण पावली आहे. तिने आरिशला बोलावून घेतले. आहेली इवानच्या लग्नाची पत्रिका घेऊन प्रिशाकडे आली. आहेलीला दारात बघून प्रिशा तर खूप आनंदी झाली. आज इकडचा रस्ता कसा काय धरला मॅडम? तुला काही माहीत नाही का आमच्या घरी काय सुरू आहे? प्रिशा छबी सापडत नसल्यामुळे त्याच गोंधळात होती. तिचं इतके दिवस इवानशीही काही बोलणं झालं नव्हतं. ती अरे हो, मला नाही माहीत असं तिला बघते. तू बस ना, मी कॉफी आणते. आहेली तिला नको म्हणते, पण प्रिशाचा चेहरा आधीच उतरलेला होता, त्यामुळे ती बसते. प्रिशा लगेच दोघींसाठी कॉफी घेऊन येते. हम घे, आता सांग काय काम निघालं. आहेली आनंदात तिला आपल्या भावाच्या लग्नाची पत्रिका देते. नक्की ये हा. प्रिशा हातातला इन्व्हलोप बघते. इवानची लग्नाची पत्रिका बघून तिच्या चेहऱ्यावरची स्माईल उतरली. तिला एक तीव्र वेदना जाणवत होती, पण का हे तिलाही कळत नव्हते. इवान लग्न करतोय आणि त्यांनी मला सांगितलेही नाही. प्रिशाला कळत नव्हते तिला नक्की कशाचा त्रास होतोय. ती इवानला फोन करायचा विचार करते. आहेली तिला बघतच बसली होती. तू खुश नाही का? माझ्या दादाच लग्न आहे. आ. प्रिशा गोंधळून बघते. सॉरी यार, मी नाही येऊ शकणार. हमने जिसे अपना माना, ना लागी उसको खबर, ना वो हमसफर, ना हुए वो बेवफा.
का यार छबी? प्रिशा काही कारण शोधायच बघत होती. खरं तिला ही माहीत नव्हतं ती का नाही जाणार म्हणत होती लग्नाला. आहेली तिच्या हातावर हात ठेवत म्हणते, दादा तुला खूप छान फ्रेंड मानतो. तू पण दादाला फ्रेंड म्हणतेस ना? प्रिशा मान हलवून होकार देते. मग आपल्या फ्रेंडच्या आनंदात तू नसणार? आहेलीचा प्रश्नच असा होता की ना प्रिशा त्याला नकार देऊ शकत होती ना होकार. ती एकटक आपल्या हृदयाची हाक ऐकण्याचा प्रयत्न करत होती. आहेली आपली कॉफी संपवून निघते. मी तुझी वाट बघणार आहे दादापेक्षाही अधीर होऊन. प्रिशा त्यावर स्माईल देण्याचा प्रयत्न करते. आहेली निघून जाते, पण प्रिशा तिला बघत तशीच बराच वेळ बघत बसते. मेहेर आणि आरिश बेलाच्या घरून स्वतःला वाचवून पळून येतात. त्यांना घरी हे सांगणं खूप गरजेचं होतं. त्यांनी काय पाहिलं होतं, बेलाला हे सर्व माहीत होतं. आरिशनी घाबरतच त्याच्या मनातला प्रश्न मांडला. मेहेर ही विचारात होती. तिच्या घरी काजलचा देह पडला होता आणि तो कसा होता बघितलंस ना, लपवल्यासारखा. मेहेरनी परत आरिशलाच प्रश्न केला. आरिशच्या डोळ्यासमोर काजल फिरू लागली. त्याला तिला सांगायचं होतं ती त्याला आवडते आणि त्यांनी किती स्वप्न रंगवले होते. दादाच लग्न झालं की काजलला आपल्या भावना सांगून घरच्यांना पाठवायचं. सर्व असं विखरले. बेलावर त्याचा राग चढू लागला. तिला माहीत होते काजल कुठे आहे. त्यांना काजल कुठे आहे का नाही सांगितलं तिनी. बेला काहीतरी त्यांच्यापासून लपवत होती ह्याची खात्री आरिशला पातळी होती. बेलानी तर काजलला मारलं नाही. पण का? बेला का मारेल काजलला? काजल तर तिची बेस्ट फ्रेंड होती. मेहेर, मी सांगत नाही तोपर्यंत कोणाला काही बोलू नकोस. मेहेर मान हलवून ठीक आहे असं बघते. आरिश आपल्या खोलीत गेला. बेला असं का वागत आहे? उद्यावर लग्न आलं होतं. त्याच एक चुकीचं पाऊल खूप काही बदलू शकत होते. त्याच्या दादाच्या सुखाच्या आड येऊ शकत होते. काय ठीक राहील त्याला कळत नव्हते. आपल्या संप्रभातच इवानशी बोलायला जातो. आरिश इवानला त्यांनी आणि मेहेरनी पाहिलं ते सर्व सांगतो. पण इवान तर आधीच बेलाच्या वशमध्ये होता. तो आरिशला तू काळजी करू नकोस, मी बघतो असं सांगतो. आरिश एक सुटकेचा श्वास घेत इवानला मिठी मारतो. दादा, खूप भीती वाटली मला. तुला कसं सांगायचं असं वाटतं होतं. तू समजून घेशील की नाही?
Thanks दादा. इकडे बेला छबीला बघते आणि मोठ्याने हसते. किती मूर्ख आहेत ना हे लोक. सर्व सत्य समोर असूनही कळत नाही ह्यांना. मूर्ख मनुष्य. बेला परत आपलं क्रूर हास्य चेहऱ्यावर आणते आणि छबी तिला असह्य बघत राहते. आरिशला कोण भेटलं तर इवान. मूर्ख. त्याला मी काही करू देईल तर काही करेल ना. लग्नाचा दिवस. इवान पूर्णपणे बेलाच्या वशमध्ये होता. बेला तयार झाली होती लग्नासाठी. लाल रंगाची साडी नेसून आज बेला सुंदर दिसत होती. कोणावरही आज तिची जादू चढेल अशी. अमावस्या असल्यामुळे आज तिचे तेजही वाढले होते आणि शक्तीही. मुहूर्तही रात्रीचा काढला होता. बेलासाठी ही रात्र खूप महत्वाची होती. कार्मिला तिची इवानला मिळवण्यासाठी मदत करत होती. ही अपार शक्ती तिला हँडल करता येत नसावी, पण ह्यामागे कार्मिलाचा मोठा डाव होता. कार्मिलाला इवान हवा होता. एकदा इवान बेलाशी लग्न करून तिचा झाला की मग कार्मिला दोघांना मारून सर्वात शक्तिशाली होणार. बेला तिला इवान मिळणार म्हणून कार्मिलाच सर्व ऐकत चालली होती. तिची सर्व शक्तीही सुद्धा कार्मिलामुळे होती. तिने तिच्या कळतच आपल्या बेस्ट फ्रेंडलाही मारून टाकले होते त्या शक्तीच्या नशेत. आपल्या कृत्याबद्दल तिला दुःखही वाटत नव्हते. बेला त्या काळ्या शक्तीकडे तिच्या नकळतच ओढल्या जात होती. आपला पहिला डाव आता पूर्ण होणार म्हणून कार्मिला खुश होती. आज ती गाणं गात होती. खिडकीतून दिसणारा चंद्र बघून ती म्हणते, चंद्र माझा सूर्य आहे, रात्र माझा दिवस आहे, रक्त माझे जीवन आणि तू माझा शिकार आहेस. मोठ्याने हसत ती इवान तू तर गेलास असं बघते. रात्र चढू लागली. लग्नाचा मुहूर्त जवळ येऊ लागला. ते मंदिर दिव्यांच्या रोषणाईमध्ये चमकू लागले. जसं जसं चंद्र आकाशात दिसू लागला, इवानचे डोळेही चमकू लागले. त्याच्यावर ही चंद्राचा प्रभाव दिसू लागला. घरचे त्यामुळे परत काळजीत पडले, पण गुरुजी सर्वांना आश्वासन देतात, बेला आहे ना इवान सोबत, आता काही नाही होणार. त्यामुळे सर्व निवांत होतात. इवानला आपलं लग्न आहे आज ह्याची ही जाणीव नव्हती. तो जे काही करत होता ते बेलाच्या प्रभावात करत होता. लग्नासाठी अख मंदिर सुसज्ज करण्यात आले होते. फुलांच्या माळांनी रंगेबी रंगांनी सजलेले मंदिर, फुलांच्या पायघड्या टाकल्या होत्या. चहूकडे सुंदर वाद्यसंगीतांनी मंदिराच्या शांत पवित्र वातावरणात चार चांद लावले होते.
गुरुजी इवानला बोलावण्याचा इशारा करतात. तास इवान पाटावर येऊन बसतो. तो गुरुजी सांगेल तसे कार्य करत होता. मंदिरात सुरू असलेल्या गोष्टी छबीसाठी आरशावर बेलानी लाईव्ह सुरू ठेवल्या होत्या. इवानला असं बघून छबीच रक्त जळत होतं. तिच्या हातात काहीच नव्हतं. बेला छबीला चिडवून तिथून निघायला जाते. सॉरी डिअर, तुला मोकळं नाही करू शकत. तू लगेच इवानला जाऊन सांगशील ना, माझा सर्व खेळ बिघडवशील. बेला हसते आणि तिला बाय करून मंदिरकडे निघते. बेलाच्या चेहऱ्यावर जिंकल्याचा आनंद दिसत होता. छान तयार होऊन ती आपल्या पाटावर बसायला मंदिरात पाऊल ठेवणार ते वातावरण बदललं. जोयात वर वाहू लागला. मंदिरातल्या घंट्यांचा नाद मोठ्याने काठ्या बसतील असा होऊ लागला. बदललेलं वातावरण बघून बेलाला काही कळेना काय होतंय. तिला मंदिरात आत जात का येईना. कोणती अदृश्य शक्ती तिला मंदिरात प्रवेश करू देत नव्हती. तिच्या मनात तो प्रश्न आला. बदललेले वातावरण बघून छबीच्या चेहऱ्यावर हसू आले. तू विसरलीस. तू दुष्ट आहेस. तुझ्या मनात खोट आहे. तू सध्या एक चेटकीण आहेस बेला. तू ह्या मंदिरात माझ्या प्रभूशी लग्न करायची स्वप्न बघत आहेस ना? लग्न काय, मंदिरात पायही नाही टाकू शकत. बेलानी एक सुटकेचा श्वास घेतला. त्या असीम शक्ती समोर नतमस्तक होत आभार मानले. पण मंदिरात सुरू असलेलं वादळ, त्याचे काय? बेला तर माघार घेणारी नव्हती. इतर कोणाच्या काहीही लक्षात येत नव्हते की असे का होतंय. तितक्यात मंदिरात प्रिशा आली. प्रिशाने सुंदर अशी लाल कथांची पिवळी साडी नेसलेली. तिच्या चेहऱ्यावरचे तेज बघूनच मन प्रसन्न होत होते. क्षणात सर्व शांत झाले. प्रिशाला तिथे आलेलं बघून छबीने एक तृप्त अनुभवने डोळे बंद केले. देवी प्रकृती, मला माहीत होतं तुम्ही सर्व ठीक कराला. त्या शांत वातावरणात प्रिशा जसं मंदिरात पाऊल ठेवते, इवानच्या कानावर तिच्या पैंजणाचा आवाज पडतो आणि बेलाच्या मंत्रांचा प्रभाव संपतो. इवान भानावर येतो तसं त्याच्या कानावर परत तो आवाज पडतो. तो डोळे बंद करून मनन करू लागतो. त्या आवाजावर त्याला एक हाक ऐकू येऊ लागली, थांब झुरी री, कुठे पळतेस? आणि काही क्षणांनी त्या दोघांचा खिदळण्याचा आवाज येतो, काय हे अभू, किती लवकर पकडलास? झुरी नाराज झाली त्याच्यावर. तुझी इच्छा नव्हतीच जशी की मी तुला पकडावं. कासवाच्या गतीने पळशील तर पकडणारच ना. इवानच्या मिटलेल्या डोळ्यातून ही छोटे अभू आणि झुरी त्याच्या चेहऱ्यावर आनंद पसरवत होते. त्याला त्याची झुरी, देवी प्रकृती दिसली होती. तो मग्न झाला होता तिला बघण्यात, तिला अनुभवण्यात, तिच्या ओठात लपलेलं हास्य बघण्यात.
तिच्या डोळ्यातलं निरागसपणा टिपण्यात. तिच्या अभूसाठी त्यांच्यात किती प्रेम होते. इवानच्या चेहऱ्यावरचा आनंद छबीला कळत होता. ती आज खुश होती. प्रिशाच्या येण्याने तिच्यावरचा बेलाचा प्रभावही संपला होता. छबी उड्या मारत मंदिराकडे जायला निघाली. प्रिशा इवानला शुभेच्छा द्यायला त्याच्या जवळ जाते. त्याला हलवून हात समोर करते तसा तिच्या बांगड्यांच्या आवाजाने इवानची तंद्री तुटते. समोर प्रिशाला बघून तो बघतच राहतो. तेच ओठ, तेच नक्षीदार डोळे, पण त्या डोळ्यात आज तेज का नव्हते? इवान अस्वस्थ झाला. त्याला कळायला वेळ नाही लागला. त्याच्या समोर त्याची झुरी, त्याची देवी प्रकृती उभी होती. छबी जिच्यासाठी इतके हिंट्स देत होती ती प्रिशा होती. इवान स्वतःला तापली मारून घेतो. म्हणून तर छबीने प्रिशाला निवडले ना. ती स्वतःहून प्रिशाच्या स्वाधीन झाली. इतका वेळ छबी तिच्या सोबत राहिली, तिला प्रोटेक्ट करायला. माझ्यासाठी जप्त होती तिला. मी इतका कसा काय वेळ लावला हे समजायला. इवान स्वतःशीच बोलत होता. पण प्रिशा आज नाराज का होती? हाय, इवान तिचा सॉफ्ट हात हातात घेऊन म्हणतो. कागट्स, प्रिशाच्या बोलण्यात कोणत्याच भावना नव्हत्या. कागट्स कशासाठी? तुमचं लग्न आहे ना? त्यासाठी. इवानच्या अजून लक्षात आलं नव्हतं तो शेरवानी घालून तयार होऊन मंडपात पाटावर बसला आहे. पण जेव्हा लक्षात आले तेव्हा प्रिशाच्या उतरलेल्या चेहऱ्याचे कारणही कळाले. शेवटी तिला माहीत नव्हते, पण तीही त्याच्यासाठीच तर आली होती ना. तिचा जन्म त्याच्यासाठी होता, तो तिच्यास्तही आला होता, तो तिचाच होता. मग त्याचे लग्न कोणा दुसऱ्याशी होताना ती कशी बघू शकणार? इवानला हा तिचा अबोल आपलेपणाही खूप आवडत होता. आपल्या झुरीला तो आज डोळे भरून बघू इच्छित होता. तो प्रिशाला बघत म्हणतो, तू येशील असं वाटलं नव्हतं मला. का? तू आनंदी नाहीस ना? असं काही नाही, प्रिशा खोटं हसू आणायचा प्रयत्न करते. मग गिफ्ट कुठे आहे माझं? त्या प्रश्नांनी प्रिशा गोंधळली. मी आले ना लग्नाला, ह्याहून अधिक काय गिफ्ट हवे? इवान इथे प्रिशाची मज्जा घेत बसला होता आणि तिकडे सर्व खोळंबले होते. नवरी मुलगी गायब झाली होती म्हणून. ते वादळ काय आलं, बेला कुठे गेली काही कळतच नाही आहे, त्रिशिका चिंतित स्वरात चित्राला म्हणाली. वाहिनी असेल कुठे तरी इथेच. येईल. वादळाला घाबरून थांबली असेल. दोघी एकमेकीला समजावण्याच्या प्रयत्नात मंदिरात फिरत होत्या. छबी येऊन प्रिशाच्या पायाशी फिरू लागली. छबी, तिला बघून आनंदाने उचलून घेत प्रिशा ओरडते, कुठे गेली होतीस? मला किती काळजी लागली होती तुझी. ह्या पुढे मला सोडून गेलीस ना तर बघ.
छबीला बघून इवानही खुश होता. छबी त्याला बघून परत आपला पंजा मारू लागते आणि इवानला काही आठवतं. तो प्रिशाला बघतो, देवी प्रकृती काय? म्हणूनच ते सर्व जनावर, मला वाटलेल ते मला घाबरावतायत पण तसं नव्हतं, ते तर आपल्या देवी प्रकृतीच्या काळजीत होते. इवान स्वतःशीच आज खूप खुश होता. त्याच्या सोबत होणाऱ्या घटना त्याला आता उलगडू लागल्या होत्या. प्रिशा छबीशी बोलत होती आणि छबी आपल्या हिरव्या डोळ्यातून इवानला बघत होती. आज छबी खूप खुश होती. तिच्या अभूला त्यांची जुरी कोण आहे हे कळाले होते. आरिश, अरे बेलाला बघितलंस का? नाही काका. आरिश खांदे उडवत आनंदात तिथून परत निघतो. तिकडे मांडवात गुरुजी कनेला घेऊन येण्याचा आदेश देत होते. इवान तितक्यात उठून उभा राहतो. सर्वांना शांत करत त्रिशिकाला आवाज देऊन बोलावतो, मला हे लग्न नाही करायचं. इवान आता काय बोलला ते ऐकून प्रिशाला तर आनंदाचा जणू धक्काच बसला होता. इकडे बेला आपल्या घरी पोचली होती आणि मंदिरात होणाऱ्या घटना आरशात बघून तिचा तिळपापड होत होता. ती रागात आरसा फोडून टाकते. आज जरी मला हरवलं असेल तुम्ही तरी मी परत वार करणार आणि तुम्हाला हरवून राहणार, कारण मला हरण स्वीकार नाही.